सर्वांना आवडणारी अळूवडी आज आपल्या किचनमध्ये बनत आहे. ही अळूवडी बनवायला खूप सोपी आहे आणि पटकन बनते. तर तुम्ही बघा ही अळूवडी किती मस्त दिसते. जेवढी मस्त दिसते त्याहूनही अधिक खायला खूप अप्रतिम लागते. तर इथे कुठेही वडीचा पदर सुटलेला नाही. अशा पद्धतीने जर तुम्ही केली तर अळूवडी आपली खूप मस्त लागते. नक्की तुम्ही एकदा करून बघा. नमस्कार, मी प्रेरणा, तुमचं सर्वांचं आपल्या या यूट्यूब चॅनलवर परत एकदा एका नवीन रेसिपीसोबत खूप मनापासून स्वागत आहे. आज मी तुमच्यासोबत खुसखुशीत, कुरकुरीत आणि चवीला अगदी अप्रतिम लागणारी अळूवडीची रेसिपी शेअर करत आहे. तर त्याच्यासाठी लागणारं साहित्य आणि पानं बघून घेऊयात. तर मी ही अशी अळूवडीची पानं घेतली आहेत. हिरवीगार मस्त लुसलुशीत कोवळी आहेत. ही पानं थोडीशी जाडसर असतात, तरी अशी पानं बघून घ्यायची. एका जुडीमध्ये 3 ते 4 पानं असतात, तर त्याप्रमाणे मी 3 जुड्या घेतल्या आहेत. 3 जुड्यामध्ये मला 10 ते 12 पानं भेटलीत. आता ही पानं आपल्याला तयार करून घ्यायची आहेत. तर त्याचा जो मागचा देठ असतो त्याची ही सालं काढून घ्यायची किंवा याला शिरा पण बोलतात. हाताला थोडंसं खोबरेल तेल लावून घेतलं आहे, मग आपल्या हाताला खाज येत नाही. याप्रमाणे सर्व पानं आपण तयार करून घेऊयात. तर सगळ्या पानांची सालं माझी काढून झालीत. तरी पानं बघा किती हिरवीगार कोवळी लुसलुशीत आहेत. कोवळ्या पानांची वडी खूप छान लागते. तर आता हा जो मागचा देठ आहे तो मी कैचीने कापून घेतला आहे आणि असा मागे थोडा जाड देठ असतो तो सुरीने कापून घ्यायचा, जेणेकरून आपण जेव्हा वडीचा रोल करू तेव्हा इझिली फोल्ड होईल. आता लाटणीने ही सर्व पानं आपल्याला प्लेन करून घ्यायची आहेत. अशा प्रकारे सर्व पानं करून घ्यायची, मग रोल करण्यास आपल्याला एकदम इझी होतो. आता आपण वडीसाठी लागणारं साहित्य बघून घेऊयात. तर त्याच्यासाठी मी 10 ते 12 पानांसाठी इथे अर्धा किलो आपल्याला बेसन लागेल. त्याच्यानंतर एक मुठभर कोथिंबीर लागेल, हिरवीगार छान कोथिंबीर आहे. 1 इंच आलं लागेल बारीक कापून घेतलेलं. 8 ते 10 हिरव्या मिरच्या आहेत कमी तिखटवाल्या. 50 ग्रॅम लसूण आहे. एक लिंबा एवढा गूळ आहे. 2 टेबलस्पून पांढरे तीळ आहेत आणि सुपारी एवढा चिंच आहे. मसाल्यांमध्ये घरगुती मसाला 2 चमचे, 1 चमचा गरम मसाला घेतला आहे, 1 चमचा हळद आणि 1 मोठा चमचा मीठ घेतलं आहे. मीठ चवीप्रमाणे घालायचं. इथे मसाल्यामध्ये तुम्ही कुठचाही घरगुती मसाला वापरू शकता. तर आता आपल्याला एक अजून मसाला लागेल, आयत्या वेळीस हा करून घालायचा, याच्याने खूप चव छान येते वडीला. तर इथे मी 1 चमचा बडीशेप घेतली, 2 टेबलस्पून धने घेतलेत, 1 छोटा चमचा जिरं घेतला आहे आणि अर्धा चमचा ओवा घेतला आहे. हे एवढे 4 मसाले आपल्याला घ्यायचे आहेत, खडे मसाले, आणि व्यवस्थित छान अगदी भाजून घ्यायचे आणि याची पावडर करून घ्यायची. ही पावडर अशी आयत्या वेळेस करून घातल्यानंतर अळूवडी खूप खमंग आणि अप्रतिम चव देते. तुम्ही नक्की ही स्टेप करून बघा. तुम्हाला नको असेल तर तुम्ही हे स्किप पण करू शकता, पण याच्याने खूप छान चव येते. आता थंड झालं आहे तर मी इथे हे मिक्सरमध्ये बारीक पावडर करून घेते. आपल्याला थोडीशी जाडसर पाहिजे, एकदम पण फाईन नको. अशा प्रकारे मी बारीक करून घेतली. आता आपण ती काढून घेऊया आणि त्याच भांड्यामध्ये आपल्याला हे बाकीचे जिन्नस जे आहेत ते बारीक करून घ्यायचे आहेत. तर मी इथे कोथिंबीर घेतली आहे, हिरव्या मिरच्या तुम्ही मिक्स वापरू शकता, कमी तिखट आणि थोड्याफार तिखटवाल्या घालून. आलं घातलं आहे, लसूण घालून घेते, गूळ थोडासा मोडून घ्यायचा, पटकन वाटला जाईल. आणि आता चिंच घालून घ्यायची. चिंचमध्ये बी वगैरे आहे का बघून घ्यायचं. चिंच घातल्यामुळे अळूमध्ये जो खाजरेपणा असतो तो कमी होतो आणि चवही खूप अप्रतिम येते. तर आता मी ह्याच्यामध्ये थोडंसं पाणी घालून घेते आणि मस्त बारीक वाटून घेते. तर आपलं हे वाटण मस्त बारीक वाटून झालं आहे. तर आता आपण पीठ बनवायला घेऊयात. तर इथे मी एक मोठा बोल घेतला आहे, त्याच्यामध्ये बेसन काढून घेते. हा बारीक केलेला मसाला आहे, धने जिरे, पांढरे तीळ घालून घेते. तीळ कच्चेच आहेत, कारण जेव्हा आपण वडी तळणार आहोत तेव्हा ते भाजले जातील. बाकीचे मसाले घालून घेते आणि हे वाटलेलं वाटण घालून घेते. याच्यामध्ये भांड्यामध्ये थोडंसं पाणी घातलं आहे आणि ते पण पाणी मी याच्यामध्ये घालून घेतलं आहे. आता आपण व्यवस्थित हे मिक्स करून घेऊयात. आता अर्धा किलो बेसन आहे, त्याला मला हे पीठ भिजवायला जवळजवळ पाव लिटर पाणी लागलं आहे. पाव लिटर आणि वरती थोडंसं 3-4 टेबलस्पून पाणी लागलं आहे मला. हे व्यवस्थित पीठ आपल्याला कालवून घ्यायचं आहे. आता ह्याच्यामध्ये एक जिन्नस तुम्हाला दाखवायचा राहिला. आपल्याला इथे 1 ते 2 टेबलस्पून तांदळाचं पीठ लागेल, याच्याने वडीला कुरकुरीतपणा येतो. तर हे 2 टेबलस्पून तांदळाचं पीठ आहे, ते पण मी इथे घालून घेते. थोडंसं पाणी घालून आपल्याला बॅटर व्यवस्थित बनवून घ्यायचं आहे.
तर बघा, हे व्यवस्थित सगळं मिक्स करून घ्यायचं. अशी कन्सिस्टन्सी पाहिजे आपल्याला. मीठ पण बघायचं अजून लागेल की नाही. तर आपलं पीठ बनवून तयार झालं आहे. आता आपण पानाला पीठ लावायला घेऊयात. तर मी इथे एक मोठं ताट घेतलं आहे, त्याच्यावर हे मोठं पान ठेवते आणि आता पानावर व्यवस्थित आपल्याला हे पीठ अगदी पसरवून लावायचं आहे. हे असं थोडं बोटावर पीठ घ्यायचं आणि व्यवस्थित असं स्प्रेड करायचं. हे बघा, अगदी इझिली स्प्रेड होते पानावर. आपलं पीठ परफेक्ट आहे. जास्त पण पातळ नाही करायचं किंवा जास्त पण जाड ठेवायचं नाही. तर अशा प्रकारे व्यवस्थित लावून घ्यायचं. अळूवडी करायला एकदम सोपी आहे. अशा पद्धतीने तुम्ही नक्की एकदा करून बघा. माझी जर तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल तर चॅनलला नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि रेसिपी कुठेही स्किप नका करू, व्हिडिओ पूर्ण पहा. आता पानं आपल्याला उलट आणि सुलट बाजूने लावून घ्यायची आहेत अशी, त्याच्यामुळे आपली वडीचा रोल अगदी व्यवस्थित होईल. आता हे वरचं पान व्यवस्थित चिकटवून घ्यायचं आणि आता परत पीठ लावायचं. जास्त जाड लेयर लावायचा नाही, पातळ लेयर लावून घ्यायचा. जास्त जाड लावलं पीठ तर त्याचे असे पापुद्रे निघतात, त्याच्यामुळे व्यवस्थित असं पातळसर लावून घ्यायचं. हे बघा, अगदी इझिली लावलं जातंय. मी इथे 3 पानांचा एक रोल बनवणार आहे. पानं पण खूप मोठी आहेत, त्याच्यामुळे रोल पण खूप मोठा बनणार आहे. तर आता तिसरं पान घेते मी, ते पण उलट बाजूने आता लावून घेते मी असं व्यवस्थित चिकटवून घ्यायचं. आता ह्याच्यावर पण व्यवस्थित हे स्प्रेड करून घ्यायचं पीठ. हे बघा, इझिली सरकलं जातंय. ही अळूवडी खूप मस्त लागते, तुम्ही नक्की एकदा करून बघा. कारण पिठात आयत्या वेळी धने जिरे आणि बडीशेपची पावडर करून घातल्यामुळे खूप छान चव देते ही अळूवडी. तर आता ही साईडची पानं अशी दुमडून घ्यायची, चारी बाजूने व्यवस्थित असं दुमडून घ्यायचं. जिथे आपल्याला पीठ कमी वाटतंय तिथे लावून घ्यायचं.
बघा अशा प्रकारे. सध्या पावसाळ्याचे दिवस चालू आहेत, त्याच्यामुळे या वडीची पानं भरपूर प्रमाणात मार्केटमध्ये येतात, त्याच्यामुळे 3-4 वेळा तर नक्कीच बनवून खा अळूवडी. अळू आपल्या आरोग्यासाठी खूपच फायदेशीर आहे. तर बघा अशा प्रकारे मी व्यवस्थित सगळं लावून घेतलं आहे पीठ. तर आता आपल्याला रोल करायचा आहे. सगळीकडनं असं पीठ लावून घ्यायचं साईडला, मग रोल आपला पटकन इझिली होऊन जाईल. तर एकदम हलक्या हाताने व्यवस्थित असं दुडून रोल करून घ्यायचा. हलक्या हाताने प्रेस करून घ्यायचं जेणेकरून उघडला गेला नाही पाहिजे. इझिली आपला रोल होतो. पानं व्यवस्थित तयार करून घेतली पाहिजेत. तर आता आपला हा एक रोल बनून तयार झाला आहे. फायनली आपला रोल तयार आहे. तर आता हा रोल खूप मोठा आहे. साईडने पण ह्या अशा कडा दुमडून घ्यायच्यात, थोडंसं पीठ लावून घ्यायचं त्याला. असं थोडंसं पीठ लावून घेतलं ना की मग ते उघडणार नाही. आणि तिथे थोडंसं पोकळ आहे. हे बघा दुसऱ्या साईडने पण करून घ्यायचं असं. आता हा रोल खूप मोठा आहे तर मी दोन भागांमध्ये कट करून घेते आणि आपल्याला या चाळणीमध्ये वाफवायला ठेवायचं आहे. तर चाळणीला थोडंसं मी तेल लावून घेतलं आहे. आता रोल आपला मस्त कट झाला आहे. वाफवायला ठेवते चाळणीमध्ये. बाकीची जी पानं आहेत त्याचा पण मी आता व्यवस्थित पीठ लावून रोल बनवून घेणार आहे आणि एकत्रच सगळे रोल वाफवायला ठेवणार आहे. तर अशा प्रकारे व्यवस्थित लावून घ्यायचे. तर बाकीचे पण मी रोल करून घेतलेत. आता इथे मी एक कढई घेतली, त्याच्यामध्ये थोडंसं पाणी ठेवलं आहे. पाण्याला उकळी आली. आता ह्याच्यावर चाळण ठेवून घेते. ज्याप्रमाणे आपण मोदक वाफवून घेतो तसंच आपल्याला वाफवून घ्यायचं आहे एक 10 ते 15 मिनिटांसाठी. तर 10 ते 15 मिनटं झाली आहेत. आता उघडून बघूयात. बघा मस्त वाफ आली आहे. आपले जे अळूवडीचे रोल आहेत ते मस्त शिजले आहेत. आता मी इथे सुरी घालून बघितली तर सुरी एकदम क्लीन निघाली. याचा अर्थ आपले अळूवड्या मस्त शिजलेल्या आहेत. तर मी आता इथे चाळण खाली उतरवून घेते. गॅस बंद केला आहे मी.
आता हे रोल पूर्णपणे थंड झाल्यावर आपल्याला कापून घ्यायचे आहेत, गरम असताना कापायचे नाहीत. हे बघा, मस्त अगदी भरलेले रोल आहेत. आता थंड होऊन 1 ते 1.5 तास झाला आहे, कुठेही आपला रोल सुटलेला नाही. अशा प्रकारे सर्व आपले रोल थंड झाले आहेत. आता आपण वडी कापून घेऊयात. एकदम पातळ अशा कापून घ्यायच्यात वड्या. आपल्याला ज्या साईजमध्ये पाहिजेत त्या साईजमध्ये कापून घ्यायच्या आहेत. बघा, मस्त अगदी इझिली कापल्या जात आहेत, कुठेही पदर सुटत नाही. अशा पद्धतीने नक्की तुम्ही एकदा करून बघा आणि तुमच्या फॅमिलीमध्ये नक्की एन्जॉय करा. ह्या वड्या खूप खमंग लागतात, गरम गरम खूप भारी लागतात. आता आपण तळून घेऊयात. तर मी इथे एक छोटी कढई ठेवली, त्याच्यामध्ये थोडंसं तेल घालून घेते. खूप जास्त तेल पाहिजे असं काही नाही, थोड्या तेलामध्ये पण मस्त तळून निघतात. तर तेल आपलं मस्त गरम झालं आहे, तर आता एक एक करून त्याच्यामध्ये मी घालून घेते आणि खमंग अशा तळून घेते. घातल्या घातल्या लगेच उलटायच्या नाहीत, एक 3-4 मिनिटांनी आपण परतून बघूयात. तर बघा, आपली अळूवडी किती सुरेख झाली, कुठेही तुटली नाही किंवा पदर सुटलेला नाही. कलर बघा किती भारी आलाय. अजून थोड्याशा लालसर करून घेऊयात. हे बघा, मस्त झाल्यात आपल्या अळूवड्या, खूप छान आणि कुरकुरीत लागतात. आता ह्या कलरवर आपल्याला ह्या काढून घ्यायच्या आहेत. किती मस्त दिसत आहेत बघा. अशा प्रकारे सर्व वड्या आपण तळून घ्यायच्या. तुम्हाला जर शॅलो फ्राय करायच्या असतील तर शॅलो फ्राय पण तुम्ही करू शकतात. कोकणामध्ये अळूवड्यांची पानं भरपूर प्रमाणात भेटतात, त्याच्यामुळे सणासुदीला हे आवर्जून केलं जातं आणि भरपूर प्रमाणात केलं जातं आणि भरपूर वेळा केलं जातं, कारण ह्या वड्या खूप मस्त लागतात आणि एक तोंडी लावण्याचा उत्तम प्रकार आहे. अशा प्रकारे मस्तपैकी खुसखुशीत आणि कुरकुरीत आपल्या वड्या तळून रेडी आहेत. बघा किती मस्त दिसत आहेत.
आता मी तुम्हाला एक तोडून दाखवते. बघा मस्त पटकन कशी तुटते आणि क्रिस्पी झाली आहे. परत भेटूया नवीन रेसिपीसोबत. Thank you so much.